शिक्षकाने अपमान केल्याने विद्यार्थ्याची आत्महत्या, संतप्त नातेवाईकांकडून शिक्षकाच्या घराची तोडफोड. वाळवा येथे एका सतरा वर्षीय विद्यार्थ्याने शिक्षकाने अपमान केल्याच्या कारणातून आत्महत्या केली. विराज शिवाजी डकरे असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो अकरावीच्या वर्गात शिकत होता. आज सकाळी साडे अकराच्या सुमारास राहत्या घरी छताच्या लोखंडी हुकाला साडीने गळफास घेऊन त्याने आपलं जीवन संपवलं.
विराज हा शाळेत अत्यंत हुशार होता आणि त्याने दहावीच्या परीक्षेत एकोणनव्वद टक्के गुण मिळवले होते. तो तांत्रिक विभागात शिक्षण घेत होता. आज सकाळी तो नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता आणि सकाळी अकरा वाजता घरी परतला. त्यानंतर त्याने दुसऱ्या मजल्यावरील खोलीत गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी आरडाओरडा केला आणि विराजला तातडीने इस्लामपूर येथे उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. विराजच्या आत्महत्येच्या बातमीने शाळेतील विद्यार्थी आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान विराजच्या आत्महत्येला एका शिक्षकाला जबाबदार धरून संतप्त नातेवाईकांनी वाळवा इस्लामपूर रस्त्यावरील त्या शिक्षकाच्या घरावर हल्ला केला. जमावाने घराच्या खिडक्यांची तोडफोड केली आणि अंगणात उभी असलेली शिक्षकाची दुचाकी फोडली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन आष्टा पोलिसांनी शिक्षकाच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. या घटनेबाबत आष्टा पोलीस ठाण्यात डॉक्टर प्रवीण धेंडे यांनी वर्दी दिली आहे. शिक्षकाच्या घरावर झालेल्या हल्ल्याबाबत पोलिसात उशिरापर्यंत नोंद झाली नव्हती. सायंकाळी विराजचा मृतदेह घरी आणल्यानंतर शेकडो लोकांनी गर्दी केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.